रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ताल झपतालमधले किस्मे प्रकार पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताल झपतालमधील तुकडे प्रकार आपण पाहणार आहोत. ओके, मागच्या काही दिवसामध्ये आपण तीन ताल किस्मे तुकडे वगैरे आपण घेतले. तसंच ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा झपतालमध्ये किस्मे कालच्या व्हिडिओमध्ये घेतला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकडे आपण शिकणार आहोत. तर आपण पहिला तुकडा हातावरती म्हणून घेऊया आणि मग तबल्यावरती वाजवून दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर सुरू करूया. धी ना धीन धी ना ती ना धीन धी ना धा तेरे किट तक ता धा तेरे किट तक तेरे किट धा ती धा धा ती धा धा ती धी ना धीन धी ना ती ना धीन धी ना. आपण वाजवून दाखवण्याचा प्रयत्न करूया. धी ना धा तेरे किट तक ता धा तेरे किट तक तेरे किट धा ती धा धा ती धा धा ती धा ना धीन धी ना. बघा, धा तेरे किट तक ता धा तेरे किट तक तेरे किट धा ते धा धा ती धा धा ती धी ना. हा झाला पहिला तुकडा. आता दुसरा तुकडा कसा आहे? धा तेरे किट तक ता तेरे किट तक तेरे किट धा ते धा धा ते धा धा ते धी ना धीन धी ना ते ना धीन धी ना ना धीन धी ना ते ना धीन धी ना. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.